बाळा बघ, इथे काय आहे? आई, इथे रंगीत गोळे आहेत ना? हो, मोजून सांग बरं किती गोळे आहेत? 1, 2, 3, 4, 5, 6, 7. 7 गोळे आहे आई. आता बघ, मी हे गोळे इथे रांगेत लावते. आता पुन्हा मोज बघू. 1, 2, 3, 4, 5, 6, 7. 7 आहे आई. बरोबर. आता मी हे गोळे एका वर्तुळात ठेवते. मोजून सांग बरं. 1, 2, 3, 4, 5, 6, 7. आई, प्रत्येक वेळेला 7 संख्याच येते. बरोबर. गोळ्यांचा क्रम बदलला तरी संख्या तीच राहते. यालाच म्हणतात संख्येची स्थिरता. वा आई, मला हे पुन्हा खेळायचं आहे. अजून आकार बनव ना गोळ्यांचे.